नमस्कार व्यावसायिक मित्रांनो, आपण एक असा व्यवसाय पाहणार आहोत जे रेग्युलर मागणीमध्ये आहे, ते म्हणजे कन्फेक्शनरी प्रोडक्ट सप्लाय, म्हणजे चॉकलेट, कुरकुरे, बिस्किट्स, शेंगदाणा लाडू अशा अनेक खाद्यपदार्थ आपण दुकाने दुकाने जाऊन विकू शकतो, जे की 10 ते 15 हजाराच्या गुंतवणुकीमध्ये हा व्यवसाय सुरू झाला जातो आणि महिनाकाठी 20 ते 30 हजारापर्यंत आपण कमाई करू शकतो. तर चला मित्रांनो, पूर्ण माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊ. नवयुवकांना सर्वात महत्त्वाची गोष्ट प्रश्न पडला म्हणजे व्यवसाय करायचा तर कोणता करायचा. मित्रांनो, या आपण आज नवीन व्यवसाय तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, जे म्हणजे कन्फेक्शनरी मॅन्युफॅक्चरिंग डिस्ट्रीब्युशन लाईनमध्ये सुद्धा काम करून तुम्ही महिन्याला 25-30 हजार रुपये कसं कमवू शकतो या व्हिडिओमधून सांगून देऊ. ज्यामध्ये बिस्किट्स, चॉकलेट्स, च्युइंगम असेल, कुठलंही शेंगदाणा असेल, खारा असेल, फरसाण असेल, कुठलंही स्नॅक्स असतील, ज्यामध्ये डिस्ट्रीब्युशन लाईनमध्ये डीलर प्राईजने घेऊन होलसेल विकूनसुद्धा तुम्ही अर्निंग जनरेट करू शकता. आता हे ओमिनी आहे, बघू शकाल. अशा पद्धतीनं माल वरती टाकून मध्ये घालून फेरी केली जाते आणि तब्बल 30 ते 40 गावं फिरून हे फेरी केली जाते, ज्यामध्ये बघू शकाल हे बंबू आहेत, च्युइंगम असेल, हा च्युइंगम असेल, हा चक्की असेल, हा शेंगदाणा लाडू असेल. पूर्ण या व्हिडिओमधून डिटेलमध्ये जाणून घेऊ मित्रांनो. तर चला आपण त्यांच्याशी मुलाखत करू.
नमस्कार मित्रांनो, मी ज्ञानेश्वर सोळंके, राहणार हंगरगा, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. माझा हा व्यवसाय आहे कन्फेक्शनरी. मी 20-30 गावाकडून आपलं एक 4-5 गावाकडून आपला हा व्यवसाय सुरू केलेला आहे. त्याच्यामध्ये आपणाला खारा, लसूण शेव भेटतो. हा फरसाण 1 किलोमध्ये पॅकिंगमध्ये भेटतो, 1 किलो नंबर 1 असा फरसाण आहे. परत स्ट्रॉबेरी कंटिन्यू चालणारे चॉकलेट स्ट्रॉबेरीमध्ये हे पण आपल्याकडे भेटून जाईल. परत शेंगदाणा लाडू, हा लाडूची तुम्ही पॅकेजिंग बघू शकता, नंबर 1 असा लाडू आहे. नंतर आपलं काजू चक्की आहे.
अच्छा,
माझ्याकडे 12 महिने चालणार आहे हे बांबू, जे लहान लेकरांना सगळ्यात जास्त आवडणारे वस्तू म्हणजे बांबू.
हां,
परत चक्की भेटते आपल्याकडे रुपयामध्ये, चक्की पण असं नंबर 1 भेटते.
तुम्ही रेग्युलर आयटम विक्री करता दुकानी दुकानी जाऊन जाऊन?
हां, रेग्युलर Regular regular.
हां, आता जर तुमचं रूट असतं किंवा रूट ठरलेला आहे, किती गाव तुम्ही आतापर्यंत कव्हर करला?
रोजचे आपले 3-4 गाव होते.
3-4 गावं होतात. अच्छा, असे किती गावाला आठवड्यातनं किंवा 10 दिवसातनं होतात तुमचे?
आठवड्यामधून 30-40 गाव होतात आठवड्या.
30-40 गावे होतात. अच्छा मित्रांनो, तुम्ही व्यवसाय बघू शकाल, ह्यांची ओमिनी आहे. ओमिनीमध्ये माल ठेवून बंबू असेल, कन्फेक्शनरी कुठलाही आयटम असेल, जे दुकानामध्ये सर्वात जास्त कटणारा रनिंग आयटम मानला जातो. बरोबर. सर्वात जास्त खप कोणत्या गोष्टीची आहे?
माझ्याकडे सर्वात जास्त खप लसूण खारा.
लसूण खारा, जे की रेग्युलर चालणारा आयटम आहे, छोटा ना छोटा दुकानदार घेऊ शकतो तो.
रेग्युलर फरसाण घेऊ शकतो.
अच्छा, बरं.
फरसाण,
अजून?
शाबू, परत हे पापडी लहान लेकरांची, आणि स्वीटमध्ये म्हटलं तर सोनपापडी, शेंगदाणा लाडू, पेढा, परत आपलं जामून हे कंटिन्यू चालणार आहे.
अच्छा, बरं.
परत आपल्याकडे मसाले पण भेटतात, पवार मसाले.
अच्छा. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असते की आपण खेड्यामध्ये राहत असताना लोकांना व्यवसाय सुचत नाही.
हां सर, बरोबर.
तुम्ही हा एक व्यवसाय निवडलाय, बरोबर. यामागे दृष्टिकोन काय होता की व्यवसाय निवडायचा का, हाच का मध्ये का निवडला पाहिजे म्हणून?
भरपूर ठिकाणी काम केलं, गाडीवरती ड्रायव्हिंग, परत दुकानामध्ये काम केलं. पूर्ण गोष्टीचा अनुभव घेऊन हा धंदा टाकलेला आहे आपण.
बरं, मग शेवट तुम्हाला वाटलं की यार हा व्यवसाय तुम्हाला कुठं ना कुठं कमवून देऊ शकतो.
हा व्यवसाय कमवून जा.
बरं. आठवड्याकाठी किती करतो खारा आपला?
माझा रोजचा बघितलं तर 30 किलो खारा जातो.
30 किलो खारा जातो, बरोबर.
रोजचा.
बरं बरं. सर्वात महत्त्वाची गोष्ट, हा आता हे व्यवसाय सुरुवात कितीपासून तुम्ही केला होता?
स्टार्टिंग बघा मी 5,000 लावलेले.
5,000 लावलेले. कधी हे?
2022 साली.
22 मध्ये 2,000. 2 वर्ष हा तुमच्या व्यवसायाला पूर्ण झाले, बरोबर.
2 वर्ष झाले.
ह्याच्या आधी
स्टार्टिंग मी 5,000 पासून स्टार्ट केलं.
अच्छा, बरं. याच्यामध्ये काय असतं की तुम्ही 5,000 पासून सुरुवात केलात आणि आज 5 लाखामध्ये महिना उलाढाल चालले, बरोबर. मार्जिन किती राहतं बरं जाऊन?
मार्जिन कसं असतंय प्रत्येक आयटमचं, कोणत्या आयटममध्ये 5% असते, कोणते 10 असते, कोणते 20% असते, म्हणजे टोटल आपल्याला 15% मार्जिन भेटत.
सरासरी राऊंड फिगर 15% मार्जिन धरून चाललं पाहिजे.
15%.
अच्छा, बरं. मग
लाजच नसते या धंद्यामध्ये, लाजला ना तो माणूस उपाशी मेला.
बरोबर. हे सर्वात महत्त्वाची गोष्ट युवकांना प्रेरणादायी गोष्ट देणारी असेल किंवा सांगणारी गोष्ट असेल. मित्रांनो, कुठलीही गोष्ट करत असताना तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट हे लाज न बाळगता साऱ्या गोष्टी केल्या पाहिजे. गावोगावी प्रॉफिट किती राहतं बरं, सर्व जाऊन किती नफा राहतो?
सर्व जाऊन बघा ना आपल्याला 25-30 हजार रुपयेपर्यंत नफा भेटतो.
नफा भेटतो सर्व जाऊन. अच्छा मित्रांनो, हे एक आयडिया बघू शकाल ज्यामध्ये कन्फेक्शनरी मॅन्युफॅक्चरिंग माल घेऊन सप्लायमध्ये काम करून सुद्धा तुम्ही महिन्याकाठी 25 ते 30 हजारपर्यंत आरामशीर कमवू शकता.
Summer was alive, going to the end of time. I can see the deadlight, eyes were perfect in the end. Just like a stranger, so far away from me. You said you're running for me, my minute faster.